जय हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. नमस्कार भक्तांनो, बघा 4 ऑगस्ट 2025 वार सोमवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज श्रावण मासातील दुसरा श्रावणी सोमवार आहे. बघा, संपूर्ण श्रावण महिना हा धार्मिक कार्य करण्यासाठी, पूजापाठ करण्यासाठी, मंत्रस्तोत्र सिद्ध करण्यासाठी आणि महादेवांची सेवा करण्यासाठी संपूर्ण श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो आणि श्रावणातील प्रत्येक सोमवार हा महादेवांसाठी समर्पित असतो. प्रत्येक सोमवार हा व्रत धरण्यासाठी आणि उपाय सेवा करून आपली इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रत्येक सोमवार हा विशेष प्रभावी मानला जातो. आज श्रावणातील दुसरा सोमवार आहे आणि आज या व्हिडिओमध्ये मी एक अत्यंत प्रभावी उपाय घेऊन आलेले आहे. आपल्या प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये पैसा हवा असतो, पण बऱ्याच वेळा आपल्याला पाहिजे तितका पैसा आपल्याला मिळत नसतो. आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, कष्टाशिवाय खरं तर काहीच होत नाही. कष्ट केलेच पाहिजेत, कष्ट कुणालाच चुकत नाही, पण बऱ्याच वेळा कष्टाचं चीज होत नाही, म्हणजे त्याचा योग्य जो मोबदला असतो ना तो मिळत नाही. कितीही मेहनत घेतली, दिवस रात्र मेहनत केली तरी घरात पैसा येत नाही, आला तर तो पैसा टिकत नाही, घरातील गरिबी हटत नाही, इच्छित मनोकामना पूर्ण होत नाही. अशी ज्यांचीही समस्या असेल त्या प्रत्येक व्यक्तीने श्रावणातील या दुसऱ्या सोमवारी, नाही शक्य तर तिसऱ्या किंवा चौथ्या सोमवारी हा उपाय केला तरीही चालेल. जो उपाय आता सांगणार आहे तो धनप्राप्तीसाठी आहे, पैसा आकर्षित करण्यासाठी आहे, पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी आहे आणि हवा तितका पैसा मिळवण्यासाठी आहे. तुम्ही 5,000 मागाल ना तर अगदी तुम्हाला 5 लाख रुपये सुद्धा या उपायाने मिळतील. याचाच एक अत्यंत उत्तम उदाहरण म्हणजे एक छोटासा अनुभव सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, पण त्या अगोदर मी तुम्हाला उपाय सांगते. सोमवारच्या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळात म्हणजे 5च्या पुढे ते 7, 7:30 या दरम्यान तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरात जात असताना तुम्हाला एक कणकेचा म्हणजे तांदळाच्या पिठाचा किंवा गव्हाच्या पिठाचा एक दिवा तुम्हाला करून घेऊन जायचा आहे. सोबत तूप असावं, थोडेसे तांदूळ पाहिजेत, एक एक रुपयांचे 5 नाणे, थोडंसं जे सफेद चंदन असतं, पिवळं चंदन किंवा सफेद चंदन ते घेऊन जायचं आहे. कमळबीज ज्याला म्हणतो हे कमळबीज घेऊन जायचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ जे असतात, पांढरी फुलं जे असतात ते सुद्धा घेऊन जायचं आहे. सगळ्यात पहिले महादेवाच्या शिवाच्या मंदिरामध्ये गेलो की त्यानंतर सगळ्यात पहिले महादेवांच्या पिंडीवरती तुम्हाला एक लोटाभर पाणी म्हणजे जल अर्पण करायचं आहे. भले सकाळी तुम्ही कितीही मोठा अभिषेक घातला असेल, काही असेल, पण हा उपाय करताना तुम्हाला एक लोटाभर पाणी महादेवांच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. शुद्ध तुपाचा, कणकेचा, पांढऱ्या कणकेचा किंवा पांढऱ्या पिठाचा हा दिवा महादेवांच्या समोर प्रज्वलित करायचा आहे. ठीक आहे.
इतकं करून झाल्यानंतर तुम्हाला महादेवांच्या पिंडीवरती 5 बेलाची पानं, फक्त 5, पाचही बेलाची पानं अर्पण करत असताना तुमची जी इच्छा असेल ती इच्छा मनात धरायची आहे, इच्छा महादेवांना सांगायची आहे आणि ती पाचही पानं एक एक करत ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला त्या पिंडीवर अर्पण करायची आहे. ठीक आहे. पाचही पानं अर्पण करून झाली की त्याच्यानंतर तुम्हाला आता जे साहित्य सांगतेय ते उजव्या हातात घ्यायचं आहे. उजव्या हाताच्या मुठीत सगळ्यात पहिले चंदनात, पांढऱ्या किंवा पिवळ्या चंदनामध्ये मिक्स केलेले 5 नाणे, एक एक रुपयांचे पाचही कॉईन तुम्हाला पूर्ण त्या चंदनामध्ये थोडं पाणी घालायचं. एक वाटी घ्या, त्या वाटीत थोडं चंदन घाला, एक अर्धा चमचा किंवा 1 चमचा त्यात थोडं पाणी घाला, चंदनाची पेस्ट करा. आता एक एक रुपयांचे 5 सिक्के जे आहेत ते त्या पाण्यामध्ये घाला, म्हणजे खूप पातळ नाही करायचं, ती पेस्ट जी आहे चंदनाची ती त्या नाण्याला राहील अशा पद्धतीने तुम्हाला ते जाडसरच ठेवायचं आहे. आता पाचही सिक्के पिवळे झाले, चंदनात पिवळे मिक्स झाले की ते आपल्या हातात काढायचे. ठीक आहे. यामध्ये थोडेसे तुम्हाला कमळ बीज घालायचे आहेत, एक 4-5 असतील तरीही चालेल, 4-5 कमळ बीज घालायचे आहेत. एक चमचाभर तुम्हाला पांढरे तीळ घालायचे आहेत, पांढरी फुलं जी असतात ती पांढरी फुलं घालायची आहेत आणि ते त्याच्यासोबत 7 शाबित लवंगा, ज्याला आपण फूलवाले लवंग म्हणतो. शाबित लवंग म्हणजे कुठेही तुटलेले खंड पडलेले लवंग नको, अत्यंत छान असणारे 7 लवंग तुम्हाला या उजव्या हातात घ्यायचे आहेत. सोबत तुम्हाला थोडेसे पांढरे तांदूळ घ्यायचे आहेत. पुन्हा एकदा नीट ऐका, सिक्के घ्यायचे आहेत, तीळ घ्यायचे, पांढरे तीळ घ्यायचे आहेत, पांढरा तांदूळ घ्यायचा आहे, जी फुलं असतात आपल्या पांढऱ्या रंगाची, सफेद रंगाची, ती फुलं घ्यायची आहेत, लवंग घ्यायचं आहे. हे सगळं साहित्य आपल्या उजव्या हाताच्या मुठीत घेतलं, सगळं साहित्य आपल्या उजव्या हाताच्या मुठीत घेतलं की त्यानंतर तुम्हाला शिवस्तुतीचं पठण करायचं आहे. शिवस्तुती तुम्हाला येत नसेल, तुम्ही शिवनामावली, महादेवांची जी 108 नावं आहेत नित्यसेवेच्या पुस्तकात आहेत, त्याचं पठण केलं तरीही चालेल. समजा शिवनामावली सुद्धा तुमच्याकडे नसेल किंवा तुम्हाला येत नसेल तर अगदी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा तुम्ही जप केला तरीही चालेल. ठीक आहे. मंत्र, स्तोत्र, जप सगळं काही करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला हाताची ही जी मूठ आहे ही हाताची मूठ महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायची आहे. महादेवांच्या पिंडीवरती ही मूठ छान पद्धतीने, जसं आपण पांढरे तांदूळ किंवा तीळ जसे महादेव म्हणजे दर सोमवारी जे अर्पण करायचं असतं ते जसं आपण अर्पण करतो त्याच पद्धतीने आपल्या हाताच्या मुठीत हे सगळं घेऊन महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. अर्पण करून झालं की त्याच्यानंतर सगळं साहित्य महादेवांच्या पिंडीवर तसंच राहू द्यायचं. फक्त जे एक एक रुपयाचे सिक्के, एक एक रुपयांचे जे 5 सिक्के त्याच्यावर अर्पण केलेले होते त्यातले 4 सिक्के उचलायचे, 4 सिक्के उचलायचे आणि 4 सिक्के महादेवांच्या मंदिरातल्या 4 दिशांना ठेवायचे. समजा हे मंदिर आहे तर मंदिरामध्ये 4 टोकं असतात, म्हणजे 4 दिशा असतात, तर त्या चारही दिशांच्या 4 कोपऱ्यांना हे 4 सिक्के टाकायचे. पुन्हा एकदा नीट ऐका, महादेवांच्या पिंडीवरती आपल्या हाताच्या मुठीने सर्व अर्पण केलं की त्याच्यानंतर ते सिक्के तिथून उचलायचे. 4 सिक्के तुम्हाला महादेवांच्या चहू बाजून त्या मंदिरामध्ये 4 दिशांना 4 कोपऱ्यांना ठेवायचे आहेत आणि 5वा सिक्का जो आहे हा 5वा सिक्का तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे. 5वा सिक्का घरी आणल्यानंतर तो तुम्हाला सगळ्यात पहिले स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे. पांढऱ्या रंगाच्या कापडात घट्ट बांधायचा आहे. कापड किंवा कागद घेतलं तरीही चालेल. पांढऱ्या कापडात किंवा पांढऱ्या कागदामध्ये हा शेवटचा 5वा सिक्का घट्ट बांधल्यानंतर तो तुम्हाला कायम तुमच्यासोबत, तुमच्या कपाटात, देवघरात किंवा तुमच्या पतीच्या सोबत ठेवायचा आहे. बघा, हा उपाय केल्यानंतर तुम्हाला अवघ्या एकाच सोमवारात लक्ष येईल, म्हणजे लक्षात येईल की पैसा कमी पडत नाहीये, कुठून ना कुठून पण घरामध्ये पैसा येत आहे, पैशाची जी काही चणचण आहे ती कुठेतरी कमी होत चाललेली आहे. बघा, <clears throat> हा उपाय जो आता मी तुम्हाला सांगितलेला आहे हा ज्योतिषशास्त्रातील आहे. मला आठवते की मागचाच श्रावण महिना होता, म्हणजे मागच्या वर्षी श्रावण जेव्हा महिना होता तर तेव्हा ना माझी एक मैत्रीण आहे, आपल्या यूट्यूब फॅमिलीतूनच जी माझी मैत्रीण झालेली आहे, नेहमी तिचे मेसेजेस असतात, आपले सगळे व्हिडिओ ती बघत असते, सतत कमेंट्स करत असते आणि पर्सनली माझ्याशी नेहमी बोलत असते. तिचं नाव प्रज्ञा आहे. कदाचित आत्तासुद्धा ती आपला हा व्हिडिओ बघत असेल. तर प्रज्ञा अमरावतीवरून आहे आणि तिने मला फोन केलेला की ताई, माझ्या आयुष्यात, माझ्या कुटुंबात, माझ्या घरात पैशांची खूप चणचण आहे. मी ॲक्च्युली जॉबला आहे, मला महिन्याला 15,000 रुपये मिळतात, मात्र एकही रुपया अगदी 5 दिवसांपेक्षा जास्त टिकत नाही. पैसे आले की काहीतरी कोणतरी आजारीच पडणार, कसला तरी हप्ताच भरायचा येणार किंवा काही ना काही कारण म्हणजे येऊन ते पैसे निघून जाणार. माझे बाबा जे आहेत ते बाबासुद्धा कमावते आहेत, माझी आई घरातच आहे, माझा भाऊ पण कमावतोय, पण आमची प्रगतीच होत नाही, आमची प्रगतीच खुंटलेली आहे. आणि त्यावेळेस मी तिला हा उपाय सांगितलेला. जे आत्ता सांगितलं सेम तेच सांगितलं. हे साहित्य घेऊन जा, महादेवांच्या मंदिरात जा, त्याचं अर्चन कर, 4 सिक्के चहूबाजूने 4 दिशांना ठेव आणि 5वा सिक्का उचलून घरी आण, तो तुझ्या सोबत किंवा घरातल्या कुठल्याही व्यक्तीच्या सोबत ठेव. सेम जसं सांगितलं तसं तिने केलं. जसं सांगितलं तसंच तिने, मला वाटतं श्रावणातील तो तिसरा तिसरा सोमवार होता आणि तिसऱ्या सोमवारच्या दिवशी तिने हा उपाय केला आणि हा उपाय केल्यानंतर श्रावण महिना संपला पण नाही, श्रावण महिना संपला पण नाही आणि श्रावणाला काहीतरी 4-5 दिवस संपायला होते. ती ज्या ठिकाणी कामाला होती तर त्या ठिकाणी <coughs> तिला बढती मिळाली. तिचा पगार 15,000वरून 21,000 झाला, म्हणजे सॅलरीमध्ये तिच्या वाढ झाली. त्यासोबत त्यांनी लोनसाठी एक प्रकरण टाकलेलं, पण ते लोन सेक्शन होत नव्हतं, लोन पास होत नव्हतं, सॅलरी वाईज किंवा काही ना काही अडथळे येत होते. बऱ्याच ठिकाणी लोनसाठी अप्लाय केलेलं, पण कुठेच लोन पास होत नव्हतं, कारण त्यांना काहीतरी नवीन फ्लॅट घ्यायचा होता, हक्काचा फ्लॅट घ्यायचा होता, EMI भरायला तयार होते, पण ते लोनचा इश्यू होता. पण जसा तिने हा उपाय केला, जसं महादेवांना तिने त्या लोन संदर्भात सांगितलं की लोन पास होऊ द्या, आमची आर्थिक प्रगती होऊ द्या. आणि तुम्हाला सांगते, श्रावण महिना संपण्याच्या एक दिवस अगोदर तिला बँकेतून फोन आला आणि जेव्हा ती बँकेत गेली तेव्हा त्यांनी सांगितलं की तुमचं लोन पास झालेलं आहे. आणि अक्षरशः त्या दिवशी संध्याकाळी तिच्या अकाउंटला 50 लाख रुपये ट्रान्सफर झाले. किती? 50 लाखांचं लोन जे आहे ना ते सँक्शन झालं. आणि मग त्याच्यानंतर म्हणजे व्यवस्थित EMI भरायला लागले किंवा जे काही होतं ते व्यवस्थित त्याला सुरू झालेलं आहे. आर्थिक चणचण कुठेतरी कमी होऊन गेली. आता तिचे जे बाबा आहेत, ते बाबा म्हणजे त्या बाबांनी ज्या ठिकाणी ते काम करायचे, जवळपास 11 वर्ष त्यांनी काम केलेलं, तर त्या ठिकाणी रिझाईन दिलं आणि त्याच्यानंतर दुसऱ्या एका चांगल्या कंपनीतून त्यांना ऑफर आली, जिथे या कंपनीपेक्षा डबल त्यांना पगार मिळायला लागला. म्हणजे बाबांची सुद्धा प्रगती झाली, ॲटोमॅटिक घरात जास्त पैसा यायला लागला, हिचाही आणि बाबांचा, आणि मग घराची जी प्रगती आहे ना ती बरोबर म्हणजे जास्त होत गेली. आता सगळं छान आहे, उत्तम आहे. गेल्या वर्षी त्यांनी फ्लॅट खरेदी केला आणि आत्ताच मला वाटते या आषाढ महिन्यात त्यांनी स्वतःची 4 व्हीलर म्हणजे गाडीसुद्धा घेतली. बघा, मनापासून केला तर नक्कीच मिळेल, विश्वास ठेवा. हा उपाय तुमची आर्थिक प्रगती करणार आहे. जसे तुम्ही ते 4 सिक्के, कमळ बीज, लवंग हे सगळं धनप्राप्ती करणार आहे. माता पार्वतीला, लक्ष्मीला विशेष प्रिय असणार आहे. जेव्हा सोमवारच्या दिवशी, श्रावण सोमवारच्या दिवशी याचं अर्चन तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती करता आणि त्याच्यानंतर जेव्हा हेच 4 सिक्के तुम्ही त्याच शिवमंदिरात 4 दिशांना ठेवता तेव्हा ती चहूबाजू तुमच्या आयुष्यात पैशांचा ओघ वाढवते, तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण करते, लक्ष्मीला प्रसन्न करते आणि तुमच्याकडे प्रगती, यश हे सगळं काही खेचून आणते. खूप साधा पण सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.